ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्म हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्रो पालंती. ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदायक अभिनव पद चंडी, मया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन ध्यावत, शारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी धूम्रकवाहन वीणावाजंती. झुमकत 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 जननन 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 भ्रमती राजंत्री. ओम जय जगदानंदी. देवी वाजत ताल मृदुंगा सुरमंडल रमती. तुडितान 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 तुरडड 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी. देवी देवी सकल भुवन पर आप विराजित, निशदिन आनंदी होरेव सब जुग आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर, तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी. मयजी को कांचन थाल विराजित अगर कपूरवाती, अगर कपूरवाती. अमर कंठ में विराजित घाटन घाट पुजावत कोटि रत्न ज्योती. ओम जय जगदानंदी. मयाजी को मैया जी की आरती निश दिन पड़ गावे, रेवा जुग जुग नर गावे. भजत शिवानंद स्वामी, जपत हरि हर स्वामी, मन वंचित फल पावे. ओम जय जगदानंदी, ओम जय आनंद कंदी, मैया जय जगदानंदी.
तर अशा प्रकारे मी आता आरती केलेली आहे आणि थोड्याच वेळात माझी बॅग भरून पुढे मार्गस्थ होणार आहे. नर्मदे हर. आज आपल्याला जायचं आहे पंचवीस किलोमीटर आणि पंचवीस किलोमीटर गेल्यानंतर आपला जो आश्रम असणार आहे पंचवीस किलोमीटरचा आज राघव नर्मदा सॉरी नर्मदा कृपांकित राघव परिक्रमा अन्नक्षेत्र. तर नवनाथ महाराज आहेर यांच्या आश्रमात आपण जाणार आहोत. तर आज पंचवीस किलोमीटर जाणार आहोत आणि तिथे पाच ते सहा दिवस सेवा देणार आहोत. नर्मदे हर. रतवाडा येथे मंगल भवन आश्रम या ठिकाणी रात्री विश्रामसाठी थांबलो होतो. तर आता पुढे जाण्यासाठी पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघूया आज काय काय अनुभव येतात, काय काय नवीन बघायला भेटतं ते. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. तर आपला जो आश्रम असणार आहे संध्याकाळचा राघव नर्मदा परिक्रमा, तर आपण त्या आश्रमात पाच ते सहा दिवस थांबणार आहोत आता सेवा देण्यासाठी. तो आहे आपल्याला इथून पुढे पंचवीस ते सव्वीस किलोमीटर आणि आज तिथे तीन ते चार वाजेपर्यंत पोहोचणारच आता आपण, कारण आज जेवण न करता जाणार आहोत आणि तिथे संध्याकाळी भोजन प्रसादी घेणार आहोत. नर्मदे हर हर. तर बघा आपल्याला आता पुन्हा गावाचं क्षेत्र लागलं. इकडनं दोतर्फा झाडे आहेत आणि रस्ता एकदम सामसूम आहे, म्हणजे इतकं पण सामसूम नाही, एक अर्धी गाडी येतच राहते. येतात काही गाड्या मागून येतात, काही पुढून येतात. तर आता लवकरच मी बुधवाड्यामध्ये पोहोचणार आहे. इथून चार किलोमीटर बुधवाडा आहे, पण एक किलोमीटर आलेलोच आहोत. सकाळी सकाळी खूप थंडी वाजते आणि थंडीच्या दिवसात खूप हाल होतात.
शेतकऱ्यांचे. सकाळी पाणी द्या द्यायला जावं लागतं. आणि तर सानप महाराज म्हणजे एवढा मुक्तीचा या चॅनलवरती आपण एक काल व्हिडिओ बघितलेला आहे, ते सत्य आहे. आणि कमंडलूमध्ये दूध निघालं ते सत्य आहे. आणि जे मायांना वाघ दिसला होता ते पण सत्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता आम्ही आलेलो आहे बुधवाडा येथे, तुम्ही बघू शकता मस्त असं वातावरण. सकाळी सारून वगैरे घेतात, आवरावरी करतात. इकडे एक येथील सर्व बस खाजगीच बस आहेत, पूर्णपणे नाही येत, सरकारी नाही येत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा आपल्या ओंकारेश्वर राहिलेले दोनशे एकतीस आणि आता रेल्वेचं ब्रिज पार करून पुढे जायचं आहे आपल्याला. तुम्हाला दाखवतो ओंकारेश्वर राहिलेलं दोनशे एकतीस रोड रोडनी आणि तसं शॉर्टकटने गेलं तर दोनशेच आहे. नर्मदे हर. तर आता आपण ब्रिज पास करून तर पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. ब्रिज खूप मोठा आहे, मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला हा ब्रिज. पुढे गेल्यावर एकदम निसर्गरम्य वातावरण दिसतं. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण आलेलो आहोत या पूल चढून आलेलो आहोत या अर्ध्यावरती. आणि इकडे बघू शकता रेल्वे लाईन आहे, भारतीय रेल्वे लाईनची. आणि इकडे सर्व गहू पीक घेतलं जातं. आता सध्या एक पण गाडी आलेली नाही आहे, पण आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. हे बघा सुरक्षा कवच लावलेलं आहे आणि आता पुलाच्या खाली उतरत आहोत. ते बघा रेल्वे आलेली आहे, नशीब, त्यामुळं चालू ठेवतो व्हिडिओ. बघा आता रेल्वे आलेली आहे आणि ती इथनं जाणार आहे. हा हा जो ही जी पटरी दिसते, ही पटरी, या पटरीवरती आलेली ती रेल्वे तर तिकडनं.
रामकृष्ण हरी. तर बघा थोड्या वेळासाठी जंगल लागलेलं आहे आता, काही नाही, एक दोन किलोमीटरचं जंगल आहे फक्त. आणि बघा जंगल अशा प्रकारचं जंगल आहे. आपण आलेलो आहे इकडून आणि चाललो इकडे. तर एवढं खतरनाक पण जंगल नाही आहे. जंगलातून पुढे प्रवास, गाड्या येतात जातात, त्यामुळं काही भीतीचं वातावरण नाही आहे. आणि जंगल पास केलं की पुढे भिलाटदेव म्हणून आहे, त्याच्या पुढे शिवनी मालवा आहे. आणि काहीच अडचण नाही इथे बघा हे जंगलामध्ये. नर्मदे हर, नर्मदे. तर मी चाललेलो आहे बघा, जंगल आहे, जंगलातून चालायला काहीच अडचण नाही आहे. जसं आपण सीतावन जंगलातून चाललो तसंच जंगल आहे, काहीच फरक नाही या जंगलामध्ये आणि त्या जंगलामध्ये. नर्मदे हर. तर सुंदर असं मंदिर आणि मंदिर परिसर दिसलेला आहे आपल्याला, पण दर्शन घेण्यासाठी काय जाणार नाहीत, कारण मी कोणत्या देवाचं दर्शन घेत नाही परिक्रमेत. नर्मदे हर. महादेवाचं जर असलं तर दर्शन घेतो. आणि सुंदर अशी झाडे लावलेली आहेत. हे भिलाटदेव मंदिर असावं असं मला वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण भिलाटदेव या ठिकाणी आलेलो आहोत, जंगल पास करून पुढे. आता आपल्याला सोनी मालवा राहील फक्त पाच ते चार किलोमीटर, ते पुढे जाणार आहोत. तिथे बघूया, तिथे भोजन प्रसादी घेऊया आणि पुढे जाऊया दुपारी. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण इकडनं आलेलो आहोत. इकडं बनापुरा म्हणून गाव आहे आणि इकडं शिवनी मालवा आहे. आणि या दोन सिटी एक झालेले आहेत बघा इथं आल्यानंतर. या चौकापासून इकडं बनापूर आणि या चौकापासून पुढे शिवनी मालवा. तर या दोन सिटी एकत्र झालेल्या आहेत बघा. आणि सिटी खूप मोठी आहे, जवळजवळ तीन किलोमीटरची सिटी आहे, तीन ते चार किलोमीटरची. आणि आता सध्या आपण आहोत शिवनी शिवनी मालवा येथे. थोड्याच वेळात पण आराम करणार आहोत कुठेतरी बसून आणि पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर नवीन असं रोटावेटर बघायला मिळालं आहे आपल्याकडं, अजून नाही आहे पण इकडं आलेलं आहे बघा. पेरणी यंत्र प्लस रोटावेटर आहे. इकडनं दाखवतो तुम्हाला, हे बघा नवीन जे दिसणार ते तुम्हाला दाखवलं जाईल. नर्मदे हर. ते पुढे चाक आहे बघा, त्याचं जसं लागतं तसं ॲडजस्ट करू शकता, असं त्याच्यावरती दिलेलं आहे. इथं उभं राहायला जागा आहे. नर्मदे हर. आणि समजा आपल्याला पॉलिथिन वापरायचं असलं, टाकायचं असलं त्याच्यासाठी सुद्धा दिलेलं आहे बघा. नर्मदे हर. आणि इकडे गादी वाफा तयार करण्यासाठी चाकं पण आहेत त्याचे, ते पण ॲडजस्ट करू शकता तुम्ही. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा आपण इकडून आलेलो आहोत, अजून सिटी संपलेली नाही आहे, सिटी अजून भरपूर लांबपर्यंत आहे. नर्मदे हर. सिटीत असे पाय दुखतात का नाही चलून चलून कंटाळा येतो, पण काय करावं, चलावंच लागतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जवळजवळ दहा किलोमीटरची सिटी आहे, सॉरी सात ते आठ किलोमीटरची. तर आपण सध्या आहोत शिवनी मालवा येथेच. नर्मदे हर हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर आताशी गाव संपलेलं आहे बघा, तरी आहेच थोडं, अजून भरपूर जायचं आहे. तीन ते चार किलोमीटर जायचं आहे आपल्याला आश्रमापर्यंत जाण्यासाठी. आज तशी आलोत सकाळपासून तेवीस किलोमीटर झालेलं आहे आणि अजून तीन किलोमीटर जायचं आहे बघा. तीन किलोमीटर गेल्यानंतर आश्रम येईल, त्या आश्रमात आपण पाच ते सहा दिवस थांबणार आहोत. आश्रम कोणता आहे ते सकाळी सांगितलेलंच आहे व्हिडिओच्या सुरुवातीस. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी मंडळी. तर आपण आता सिटीच्या पूर्णपणे बाहेर आलेलो आहोत आणि आश्रम राहिलेला आहे आपल्याला फक्त एक किलोमीटर. थोड्याच वेळात मी आश्रममध्ये जाणारच आहे. आणि एक सांगायचं राहिलं, जर कोणाला नर्मदा परिक्रमामध्ये बसने करायची असेल तर तुम्हाला थोड्या वेळाने मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे. त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे बसचं तिकीट काय असणार आहे काय नाही. आणि संध्याकाळी लाईव्ह आल्यानंतर पण दाखवणारच आहे की बसने परिक्रमा करून कशी केली जाते कशी नाही, सर्व माहिती संध्याकाळी लाईव्ह आल्यानंतर कळणार आहे. आणि ज्यांची बस आता जाणार आहे त्यांचं नाव आहे जयश्रीताई ह ब प श्री जयश्रीताई बोरवणे, त्या आहेत केसनंदच्या. तर कोणाला जायचं असेल तर संपर्क साधा. आता मी व्हिडिओच्या शेवट यांचा नंबर टाकणारच आहे आणि माझाही नंबर टाकणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी मंडळी. तर आपण पाच ते सहा दिवस ज्या आश्रमात थांबणार आहोत तर तो आश्रम हा आहे आणि आश्रमामध्ये आपण आता सेवा देणार आहोत पाच ते सहा दिवस. उन्हामुळे दिसत नसेल, हा आश्रम आहे. तर आपण आश्रमामध्ये आता प्रवेश करत आहोत. तिथं पण बोर्ड आहे. आता पाच ते सहा दिवस मग आपले व्हिडिओ येणार नाहीत, आले तर येथील व्हिडिओ येतील. नर्मदे हर. या आश्रमामध्ये आपण पाच ते सहा दिवस आता सेवा देण्यासाठी थांबणार आहोत आणि मी आश्रमाकडे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. छानसा असा आश्रम आहे हा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मस्त असा आश्रम. पण पाच ते सहा दिवस थांबणार आहोत या आश्रमामध्ये. तर सेवा करी बघा, इथे सेवा चालू आहे. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. या प्रकारचा आश्रम आहे आतमध्ये असा. आणि मागच्या वर्षी बाबा सेवा देत होते, या वर्षी पण सेवा देतात ते. नर्मदे हर. आणि आपण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच ते सहा दिवस इथेच सेवा देणार आहोत. नर्मदे हर. इथं मैयाची प्रतिमा आहे छानशी. इथं दररोज आरती केली जाते. छानशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, ज्ञानेश्वर माऊली आहेत. नर्मदे हर.